टिळकनगरमध्ये रोकड जप्त करण्यात आलेली होती आणि या संदर्भात आयकर विभागाच्या माहितीनंतर दोन्ही बँक मॅनेजर्सना आता सोडण्यात आले. सध्या पैसे आणि कार पोलिसांच्या ताब्यात आहे. अधिक माहिती घेऊया, Ganesh Thakur आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. गणेश, चौकशी कशा प्रकारे सुरू आहे, काय अपडेट्स मिळत आहेत?
अश्विन, काल रात्रभर या दोघांकडनं चौकशी इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी आणि मुंबई पोलिसांनी केली आहे आणि आताच आरबीआय आणि नाबार्डच्या अधिकाऱ्यांना किंवा त्यांनाही करस्पॉन्डन्स करून पोलिसांनी माहिती दिली आहे आणि त्यांच्याकडनंही बँकेच्या व्यवहारासंदर्भात जास्त माहिती घेण्यात येत आहे.
बर हम्म
अद्याप इन्कम टॅक्स विभागानं कॅश सीज करून आणि गाडी जप्त करून मुंबई पोलिसांच्या कस्टडीमध्ये दिलं आणि त्यांना सांगितलं की जोपर्यंत आमचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होत नाही तोपर्यंत ही कॅश कोणाला द्यायची नाही. दुसरा मुख्य मुद्दा किंवा मुख्य माहिती आपल्याला मिळते त्या माहिती अशी आहे की दोन्ही बँक मॅनेजर्सनं इन्कम टॅक्स आणि पोलिसांना अशी माहिती दिली आहे की एक महिन्यांपूर्वी परळी बीड इथला हेडक्वार्टर होता, त्यांच्या बँकेचा हेडक्वार्टर किंवा मुख्य ऑफिस जे आहे तिथनं त्यांनी पंचवीस कोटी कॅश आपल्यासोबत आणली होती आणि ही कॅश लोकांनी बँकेत जमा केलेली आहे आणि ही कॅश घेऊन ते बँकेच्या दुसऱ्या शाखांमध्ये जाऊन ती कॅश जमा करत होते, जेणेकरून लोकांना ती कॅश उपलब्ध करण्यात यावी. पण प्रश्न असा आहे जो इन्कम टॅक्सनी विचारलेला आहे आणि त्याच्यावर आता स्पष्टीकरण बँकेकडनं मागण्यात आलेलं आहे की हा जुना नोटा होता आणि जुना नोटा परत बँकेत डिपॉझिट करून लोकांना देण्यात प्रश्न कुठे होतो किंवा लोक जुन्या नोटा घेणार नाही, तर ह्याचं उत्तर अद्याप नाही मिळालं आहे आणि म्हणूनच पुन्हा त्यांच्याकडनं चौकशी करण्यात येणार आहे आणि फक्त बँक मॅनेजर नव्हे तर जे बँकेचे जे वरिष्ठ अधिकारी त्यांच्याकडनं चौकशी लवकरात लवकर करण्यात येईल.
बर बर ओके, ठीक आहे. हो हो गणेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.